Nagothane police ठाण्यातील शांतता समितीच्या सभेत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या आहे. खाकी वर्दीतून समाजाला शंभर टक्के योगदान देण्याचा माझा प्रयत्न असेल. त्यामुळे कुठे काही बेकायदेशीर कृत्य समजले तर कायदा हातात न घेता मला सांगा. तसंच शांतताप्रिय व सुजलाम सुफलाम नागोठण्याला गालबोट लागेल असं काम करू नका. तसंच अवैध धंदे सर्वत्र बंद असताना माझ्या पोलीस ठाणे हद्दीत जर का अवैध धंदा भेटला तर त्याला सोडणार नाही असा सज्जड दम nagothane पोलिस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांनी nagothane पोलिस ठाण्यात शुक्रवार बावीस ऑगस्ट रोजी सकाळी संपन्न झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत दिला आहे. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणांच्या अनुषंगाने nagothane पोलिस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष, शांतता कमिटी सदस्य, मोहल्ला कमिटी सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस पाटील, बैठक समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सचिन कुलकर्णी जातीय सलोखा, सोशल मीडियाचा वापर, विसर्जन मिरवणुका याबाबत त्यांनी अनेक सूचना करताना रायगड पोलिसांनी सुरू केलेले सारथी ॲपची महत्त्वाची माहिती दिली आहे. उपनिरीक्षक नरेश थळकर यांनी नागोठण्यातील पथदिवे व रस्ते सुस्थितीत करण्याची सूचना उपस्थित ग्रामपंचायत पदाधिकारी यांना या ठिकाणी दिली आहे.